हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome back to my new blog. आजकालच्या धावपळीमध्ये बऱ्याच जणांचा बराचसा वेळ दिवसभरातला खुर्चीवर बसून जातो, बैठं काम असतं किंवा शरीराची अजिबात हालचाल होत नाही आणि वर्क फ्रॉम होममुळे किंवा ऑफिसच्या कामामुळे बऱ्याचदा आपल्याला जागेवरून हलता सुद्धा येत नाही. आपल्याला ना डाएट प्रॉपर करता येतो ना एक्सरसाइजेस प्रॉपर करता येतात, शरीराची हालचाल होत नाही. त्यामुळे आपल्याला जाडपणा म्हणजे ओबेसिटीचा जो प्रॉब्लेम आता भरपूर वाढलेला आहे तो फेस करावा लागतो. त्याच्यामुळे काय होतं, वजन वाढीची समस्या खूप वाढते. सतत सतत बसून असल्यामुळे कमरेभोवती, पोटाभोवती चरबी तयार होते आणि ही चरबीच आपल्याला भरपूर आजारांचं कारण बनते. त्यामुळे काय, जेवण झालं की आपण लगेचच बसणार, लगेचच कामाला सुरुवात करतो, जेवतो पोटभर, पण आपला व्यायाम असा आपला नसतोच, प्रॉपर डाएट नसतो, आहार आपला व्यवस्थित असला तरी सुद्धा शरीराची हालचाल बिलकुल नसते. तर अशा भरपूर साऱ्या समस्यांचा आपण सामना करत असतो. बऱ्याच जणांचं तर कामामुळे, धावपळीमुळे, गडबडीमुळे जिमला जाणं किंवा स्वतःसाठी वेळ काढणं, व्यायामासाठी वेळ काढणं त्यांना अजिबातच पॉसिबल होत नाही. तर मग अशा कंडिशनमध्ये हा जो आज मी तुम्हाला एक डाएट प्लान सांगणार आहे, जो डाएट प्लान म्हणण्यापेक्षा दिवसभरातील तुमच्या काही सवयी आहेत ज्या थर्टी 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 म्हणजे तीस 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 असा याला आहाराचा नियम म्हणतात, जो गेल्या काही काळापासून खूप जास्त ट्रेंडिंगवर होता. याच्या रिलेटेड काय माहिती आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे. या नियमामध्ये तुम्हाला आहार कसा घ्यायचा किंवा तुमचं दिनचर्या कशी ठेवायची हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी हा जो नियम आहे थर्टी थर्टी थर्टीचा, बऱ्याच जणांनी लॉकडाऊनमध्ये घरातून बाहेर पडता येत नव्हतं, कोणती आहार व्यवस्थित घेता येत नव्हता, कारण बाहेर जायला दुकानच अवेलेबल नव्हती, दुकानं उघडीच नव्हती किंवा बऱ्याच अशा गोष्टी होत्या की आपल्याला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सुद्धा आणणं बऱ्याचदा पॉसिबल नव्हतं लॉकडाऊनच्या काळामध्ये. तर त्या काळामध्ये लोकांनी हाच नियम वापरून स्वतःचं वजन देखील नियंत्रणात ठेवलं होतं आणि वजन कमी देखील केलेलं होतं. तर याच्यामध्ये तुम्हाला थर्टी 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 असा हा नियम आहे, ज्याच्यामध्ये काय काय आहे ते तर तुम्हाला सांगतेच, पण त्याआधी हा नियम आहे जो तुम्हाला आहार आणि व्यायाम याचं संतुलित संतुलन कसं राखायचं हे शिकवतो. याच्यामुळे तुम्हाला कोणीही जे कितीही बिझी असो, कितीही व्यस्त असो आपल्या दिवसभराच्या कामामध्ये, सगळेजण हा फॉलो करू शकतील असा सिंपल असा थर्टी थर्टीचा नियम आहे. मी तुम्हाला हाच थर्टी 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 आहार आणि व्यायामाचा नियम सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला बजेट फ्रेंडली तर आहे, विदाऊट कोणता खर्च, कोणत्याही खर्चाशिवाय तुम्ही हा नियम पाळू शकता. हा नियम खूप ट्रेंडिंग आहे, कोणत्याही खर्चाशिवाय तुम्ही करू शकता, करायला सोपा आहे, सोबतच तुमचं वजन तर कमी करतोच पण प्रभावी देखील आहे.
तर या नियमामधला थर्टी म्हणजे पहिला जो तीस आहे त्याचा काय अर्थ होतो? दिवसभरामध्ये तुम्ही तुमचं जेवणामध्ये जितक्या कॅलरीज घेता त्याच्यामध्ये तुम्हाला थर्टी पर्सेंटची घट करायची आहे. आता तुम्हाला वजन कमी करायचे म्हटल्यावर कॅलरीजमध्ये घट करणं तुम्हाला गरजेचंच आहे. तर थर्टी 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 मधला पहिला थर्टी हे सांगतो की तुम्हाला तुमच्या रोजच्या कॅलरीजमधलं, रोजचं तुम्ही जेवढं पोर्शन खाता त्याच्यामधलं तीस टक्के तुम्हाला घट करायची आहे आणि त्याच्यामध्ये तीस टक्के तुम्हाला प्रोटीन ॲड करायचे आहे. हा पहिला नियम झाला. तर हा पहिला नियम कॅलरीज कंट्रोल, कॅलरीजवर लक्ष केंद्रित करणारा नियम आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या रोजच्या दिवसभरातल्या कॅलरीज काउंट करायच्या आहेत, ज्याला आपण टी डी ई ई असं म्हणतो. त्यानुसार समजा तुम्ही जर दिवसभरामध्ये दोन हजार कॅलरीज खात असाल तर त्या दोन हजार कॅलरीजमध्ये तीस टक्के घट करून म्हणजे तुम्हाला दिवसभराच्या टी डी ई ई प्रमाणे चौदाशे कॅलरीज तुम्हाला डेली घ्यायच्या आहेत, म्हणजे तुमचं वजन कमी करायला तुम्हाला मदत होणार आहे. आता कॅलरीज तुम्ही एकदम डायरेक्टली कमी करायच्या नाहीयेत, तर कॅलरीज कमी करायच्यात पण तुम्हाला हळूहळू कॅलरीज कमी करण्यावरती भर द्या, जे सुरक्षित असेल. एकदम कॅलरीज कमी केल्या तर त्याच्यामुळे त्रास जाणवू शकतो, तर हळूहळू कॅलरीज तुम्ही आहारातल्या कमी करा आणि तुमचं वजन देखील कमी होईल. आहारामध्ये प्रोटीन वाढवा. प्रोटीनमध्ये तुम्ही अंडी खाऊ शकता, स्प्राउटेड सॅलड्स खाऊ शकता किंवा डाळी आहेत, भरपूर अशा गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये प्रोटीन असतं. दूध झालं, दही झालं, खूप गोष्टी आहेत, पनीर आहे, टोफू आहे, तर अशा पद्धतीच्या गोष्टी आहारामध्ये तुम्ही घेऊ शकता. दुसरा आपला नियम जो आहे, दुसरा तीस म्हणजे थर्टी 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 मधला दुसरा थर्टी जो आहे तो आपल्याला दररोज तीस मिनिटे व्यायामाचा म्हणजे एक्सरसाइजचा, शारीरिक हालचाल करण्याचा सल्ला देतो. तर ज्याच्यामध्ये तुम्हाला दिवसभरातील फक्त तीस मिनिटं स्वतःसाठी काढायचे आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची शारीरिक हालचाल करायची. शारीरिक हालचालीमध्ये तुम्ही कोणताही व्यायाम करू शकता. घर बसल्या व्यायामाचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, ते जाऊन चेक केले तर ते व्यायाम सुद्धा एकदम बेस्ट आहेत, कोणालाही करता येतील इतके सोपे आणि इझी व्यायाम आपल्या चॅनलवरती आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही चालणं करू शकता किंवा योगासनं करू शकता, सूर्यनमस्कार करू शकता किंवा तुम्ही कार्डिओ करा, स्ट्रेंथ ट्रेनिंग करा. कोणताही व्यायाम जो तुमच्या शरीरासाठी तुम्हाला चांगला वाटेल, योग्य वाटेल आणि करायला तुम्हाला उत्साह वाटेल अशा पद्धतीचा कोणताही व्यायाम तीस मिनिटं करा. आणि शारीरिक हालचाल असणं खूप जास्त गरजेचं आहे, तर शारीरिक हालचालीमध्ये तीस मिनिटं तुम्ही हे नक्की केलं. नियमित व्यायामामुळे फक्त कॅलरीजच बर्न होत नाही तर तुमचं वजन देखील कमी होतं आणि सोबतच तुमचं आरोग्य चांगलं राहतं, चयापचय वाढतं, म्हणजे डायजेशन तुमचं चांगलं होतं, सोबतच फॅट बर्न करायला तुम्हाला जास्त हेल्प होते. तर तुम्हाला फॅट बर्नच करायचे असेल, चरबी वितळवण्यासाठी ॲरोबिक्स किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग अशा पद्धतीचे व्यायाम जास्त इफेक्टिव्ह ठरतात, जास्त प्रभावी ठरतात. तर यापैकी कोणताही व्यायाम करा आणि तुम्ही देखील तुमची चरबी, तुमचं वजन झटपट घटवायला तुम्हाला मदत करेल.
हा होता. यानंतर आपला तिसरा आणि शेवटचा आपला जो या नियमाचा भाग आहे तो म्हणजे थर्टी थर्टी मधला शेवटचा थर्टी आपल्याला हे सांगतो की जेवण जे तुम्ही रोज जेवता ते कोणतंही असेल, नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल किंवा रात्रीचं जेवण असेल, लक्षपूर्वक जाणीवपूर्वक खावा. याचा अर्थ काय होतो लक्षपूर्वक आणि जाणीवपूर्वक? याचा अर्थ असा होतो, यामध्ये जेवणाचा आनंद घेण्यासाठी किमान तुम्ही तीस मिनिट तरी दररोजच्या जेवणासाठी काढले पाहिजेत. यामध्ये तुम्ही आहारामध्ये सगळ्या गोष्टी सामील करा ज्याच्यामध्ये प्रोटीन असले पाहिजेत, फायबर असलं पाहिजेत आणि गुड फॅट सुद्धा असल्या पाहिजेत. सोबतच जेवण आपण किती खातोय याच्यावरती आपलं कॉन्सन्ट्रेशन असलं पाहिजे. म्हणजे जेवण जेवताना आपण टीव्ही बघतोय, मोबाईल बघतोय किंवा काहीतरी काम करतोय, फक्त मोबाईल स्क्रोल स्क्रोल करत करत आपण जेवण करतोय, किती खातोय याच्याकडे आपलं आपलं लक्ष नाहीये आणि वाढून घेतोय वाढून घेतोय. अशा पद्धतीच्या गोष्टींमुळे आपण एक्स्ट्रा कॅलरीज खातो, एक्स्ट्रा पोर्शन आपल्याकडून खाल्ला जातो आणि जेवण आपण लक्षपूर्वक न केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये भरपूर फॅट तयार होऊ शकतात, आपलं वजन वाढू शकतं आणि शरीराला लागतं त्यापेक्षा जास्तीचं जेव्हा आपण जेवतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये फॅट जास्त तयार होतात आणि वजन आपलं कमी होत नाही. त्यामुळे जाणीवपूर्वक खाल्ल्यामुळे तुमचं शरीर तुम्हाला पोट भरल्याचे संकेत चांगल्या पद्धतीने देतं. त्यामुळे तुमच्याकडून जास्तीचा पोर्शन, जास्तीच्या कॅलरीज खाल्ल्या जात नाहीत, ज्यामुळे पोर्शन कंट्रोल होतो आणि तुमचं वजन वाढत नाही. अन्न जे आहे ते हळूहळू चावायचं आहे तुम्हाला आणि तुमचं शरीर कसा प्रतिसाद देतं याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, ज्यामुळे तुमचं पोर्शन कंट्रोल होणार आहे आणि तुमचं वजन कमी व्हायला, फॅट बर्न व्हायला तुम्हाला मदत होते. तर या तीनही गोष्टी जितक्या साध्या सोप्या आहेत, सगळ्यांना कळणाऱ्या आहेत, पण तितक्याच महत्त्वाच्या देखील आहेत. या आपण बऱ्याचदा फॉलो करत नाही. लक्ष विचलित करणाऱ्या कोणत्याही गोष्टी करू नका, ज्याच्यामुळे जेवताना तुमचं लक्ष विचलित होईल आणि तुम्ही किती खाताय, काय खाताय याच्याकडे देखील तुमचं लक्ष राहणार नाही, ज्यामुळे तुमची वजन वाढ होईल, पोटाची चरबी वाढेल. यासाठी या तीनही गोष्टी तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या पाहिजेत, जेणेकरून तुमचं डाएट आणि व्यायाम न करता देखील कमीत कमी गोष्टींमध्ये तुमचं वजन कमी होऊ शकतं. जास्त स्ट्रेस न घेता, जास्त काही एक्स्ट्रा न करता फक्त या नॉर्मल गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तरी देखील तुमचं वजन वजन नियंत्रणामध्ये राहील आणि अजिबात वाढणार नाही. या नियमामध्ये कोणतेही मोठे बदल करावे लागत नाहीत, त्यामुळे दीर्घकाळ करणे सोपे जाते. सोबतच या छोटे छोटे बदल केल्यामुळे कालांतराने लक्षणीय बदल तुमच्या वजनामध्ये तुम्हाला दिसून येणार आहेत. सोबतच कॅलरीज इनटेक आणि कॅलरीज बर्न यावरती लक्ष केंद्रित केलं तर तुमचं वजन झटपट कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. वजन कमी करणे ही हळूहळू होणारी प्रक्रिया आहे, त्यामुळे त्याचे वैयक्तिक परिणाम वेगवेगळे असू शकतात. त्यामुळे नक्की फॉलो करून बघा आणि व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि छान आहे, नक्की तुम्ही फॉलो करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.